चला, लालपरी आली आपली. संगमेश्वर, करजुवे संगमेश्वर. आणि इकडे काका मिळाले आहेत, आपले सबस्क्रायबर आहेत आणि त्यांनी आवाज दिला मला. कसं वाटलं व्हिडिओ?
मस्त, छान असतं.
<laughs> चला, आम्ही इकडे चढणारे आज दोघंच आहेत. फर्स्ट टाईम असं काहीतरी झालं असेल, आम्ही फक्त दोघंच चढणार आहे जनरलमध्ये संगमेश्वरला.
आता आपण हे जे मिक्स केलंय ना कोळंबी मसाला, तो टाकूया.
कसला सकाळी मुसळधार पाऊस पडतो हे बघा, सकाळपासूनच चालू झाला आहे. लय जोरात पाऊस आहे. हे बघा, पेरवीन रात्रीच्या वाऱ्याने हे इकडची फांदी ना खालती वाकली. हे बघा, पूर्ण भरलेला आहे पाऊस आज. आज मला वाटतं दिवसभर जाताना मुश्किल आहे पाऊस. पेंडा खातात पेंडा. आता नांगरात चालले बैल, डोलगं घालतात बैलांना, मारायला येतो. दोघं जण नांगरातले बैल आहेत. कुठे तिथेच नेणार ना आज गावमल्यात? पाऊस पण भरला आहे आज, आज पाऊस भरपूर आहे. बघा, डोलगं घातलेलं असलं ना मग कुठे खाण्यासाठी वगैरे काही हे करत नाही, मग दुपारी त्यांना सोडतात गवत वगैरे खायला तासभर. आता शेतीची कामं सगळी चालू आहेत, लावणी लावायला बऱ्याच जणांची झाली, आता काही जणांची राहिली ते आता एकत्र मिळून लावतात. दाव बिव तोडायचा, शिंगात रशी घालून ठेवायची, म्हणजे कसं त्यांना बदवता येते, कुठे इकडे तिकडे पळणार नाहीत. अंबा हा त्या सोबत हां ठीक आहे. बाबा आणि आप्पा चाललेत बैल घेऊन. हे दोघं जण घरीच आहेत आता. पाऊस आला मोठा, खोलडी घेऊन जायची शेतात, छत्री नाही. एकदम मोठा पाऊस आला, पाऊस बराच पडतोय. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज मी चाललेलो आहे मुंबईला. सुट्टी संपली, जावंसं वाटत नाही या वातावरणातून. काय कसला पाऊस पडतोय गावाला, मस्त वाटतं एकदम गावाला आल्यापासून. आंबे तर नाही, फणस, खेकडे वगैरे पकडायला आम्ही गेलो होतो, मस्त मजा केलेली. अजून शेतीची कामं पण केलेली, शेतात जाऊन लावणी वगैरे लावलेली, मस्त वाटत होतं एकदम. पण आता जायचं आहे, पाऊस पण जाम आहे. बघूया आता काय कसं काय होतोय प्रवास. बघा, बैल निघाले.
दोन बैल, एक जोत आहे आमचं. आप्पा चाललेत आणि बाबा मागून जात आहेत, कारण नांगर वगैरे घेऊन जावं लागेल. काल कसा मी गेलो होतो, आता बैल सोडायला गेलो होतो, नंतर बाबा नंतर आले, पण आता बाबा चाललेत दोघंजणं. आज शेवटचा दिवस असेल याच्यात ना लावणीचा. आज पूर्ण मिळवतील, संपेल आज लावणी लावून भर पावसात. आता शेतकरी एवढा बिझी आहे ना, जरा पण वेळ नाही, कारण मेन लावणीच्या कामातून बाहेर पडायचं आहे. एकदा लावणी लावली की सगळे निवांत एकदम. मेन हीच काम आहेत लावणीची. जे आपल्या शेतात जे पिकतं ना, ती क्वालिटी बाहेर विकत घेऊन नाही मिळणार. तर बऱ्याच जणांची शेती आहे खालती कुंभारीत वगैरे, खाली गावमाळ्यात. चला, आपले दिवस तरी इकडचे संपले गावचे. आजचा काही शेवटचा दिवस आहे, काही तास उरलेत, मग इथून निघणार मुंबईला. सुट्ट्या संपल्या. चला, तुम्हाला पण व्हिडिओ सगळ्या गावच्या बघायला भेटल्या, लावणीच्या ह्या टायमिंगला बघायला भेटल्या व्हिडिओ पावसाळ्यातून. चला जाऊया. चला, इकडे एवढी बॅग आहे आज, एवढी घेऊन जायची. चल घे.
काय बॅग भरून देतोय, न्यायची ती वस्तू नाही.
<laughs>
मग नेल्यास कशात ना?
काय टाकले त्याच्यात?
काय डबा आहे?
खेकडे. हा डब्बा आहे.
कडीवाला का?
मोठा तो पसरटवाला.
पासनीचा?
होय.
होताच मग मग त्यात त्यांना फिरायला पासा तरी आहेत ना?
आहेत, जास्त आहेत.
होय काय?
चल गे काकू.
हिरव्या काय आणणार ना कार खेकड्या त्या नातवाला दाखवायला नेतोय.
जिवंत डब्यातून.
डब्यातनं. जरा पाणी टाकलेस ना?
नाही, पाण्याची गरज नाही त्याला.
माश्यात जातात.
चल गे.
हा, जा जा जरा फोन करा.
होय.
गाडी भेटली मग गाडीत पण फोन कर.
होय.
गाडीत
चल गे काकू. होय.
बेड्यात ना जा, बेड्यात ना उतरायला भारी पडतं.
इथे बेड आहे खाली. बापरे. होय चल.
हा, ना घरी गेल्यावर फोन कर.
होय होय.
जा.
हा चल.
फक्त तिकडनं गेला तास मार मला.
हा ठीक आहे. हा, अजून शाळेतले पोरं पण येणार आहेत. प्रसाद भाई, चलो हमारा छुट्टी खत्म हो गया. हा? बापरे. आता लवकर आपण जाऊ खाली बस स्टॉपवरती. 9ची गाडी आहे ST, जे आपल्याला शास्त्री पुलापर्यंत सोडेल. मग तिथून आपण रिक्षाने संगमेश्वर स्टेशनला. हे असं गावचं वातावरण यार, इथून जायचं मन नाही करत आहे इथून, पण काय करणार. प्रसाद आहे इकडे. आज जाणार आहेस ना लावणी लावायला? लावच. भात कापून पण ये मुंबईला. चाय पितोय, काळा चाय आणि बिस्किट.
हे बघा, पोरं सगळे झाले फुणगुसला शाळेत 9:30च्या गाडीला आणि 5च्या गाडीने रिटर्न येतात सगळे. हे बघा, एवढी पोरं जातात शाळेत. बघा किती जण आहेत. बहुतेकशे जातात आता फुनगुसलाच. बस स्टॉप इथे घेवडेवाडी, किंजळवाडी. नशीब पाऊस नाही आहे चढताना. हा, हालत खराब झाली असेल. चला, लालपरी आली आपली. संगमेश्वर, कर्जुवे संगमेश्वर. आपल्या जवळच बसावं लागणार आहे. डोर खोल. आज गाडी पॅक आहे पूर्ण, मागेपर्यंत भरले पूर्ण. शाळेतले पोरच जास्त, कारण शाळेतले मुलं आहेत ना, ह्याच बसने जातात. टायमिंग आहे बरोबर शाळेचा. बघा, फुनगुसला गाडी आली आणि पाऊस बघा कसला आला. मजबूत पाऊस आहे उतरायला. ए, जावा सावकाश. हा, आता गाडी जरा खाली होईल. ए जावा रे भाव्या, येतो खेकडे पकडायला नंतर. बघा, आणि जोरात पाऊस आला. आता उतरल्या उतरल्या इथं लगेच शेड आहे ना, नशीब. हे बघा, लगेच उतरून शेडमध्ये जात आहेत. चले, बाय बाय आर्यन. पाऊस जोरातच आला तो फुनगुसला आल्यानंतर. ए चला रे, बाय बाय. हो, काय नजारा आहे जबरदस्त, सुंदर एकदम. पाणी एकदम खदूळ आहे, पाऊस पडतोय तेवढा. आता भरती आले वाटतं. खदूळ खदूळ पाणी आहे पूर्ण. तर संगमेश्वरला आलोय आणि नेत्रावती बरोबर टायमिंगवरती आली 10:24ला आणि गाडी गेली. मला लेट झालं, गाडी आमची यायला लेट झाली. सो आता त्यानंतर 11 वाजता आहे. आमच्याकडून येणारी बस आहे ना लेट झाली आणि त्यामुळे नेत्रावती चुकली. नेत्रावती आज बरोबर करेक्ट टायमिंगला आली 10:24ला आणि बरोबर इथे आलो आणि गाडी गेली, कारण त्याचा जनरल डबा आहे ना मागे आहे आणि पुढे आहे. तर आता ती तर गेली. आता त्यानंतर आहे ना काहीतरी मँगलोर उड्डाणा काहीतरी गाडी आहे, 11चा टायमिंग आहे, अर्धा तास लेट आहे. बघूया त्या गाडीने जाऊया पनवेलपर्यंत. म्हणजे पनवेलला उतरून जावं लागणार वाया करून ठाण्याला, मग ठाण्यावरून डोंबिवलीला. चला बघूया आता किती वाजता येते ती गाडी. तोपर्यंत भूक लागली होती जरा, बिस्किट वगैरे घेतलं. एकटाच आहे प्रवासामध्ये आज.
बघा स्टेशनच्या इथलं वातावरण बघा काय भारी आहे. पावसाचं वातावरण आहे आज दिवसभर. आणि मंगळुरू उड्डाणा गाडी आहे ना फक्त मंगळवारी आणि शुक्रवारी दोनच दिवस असते. इथला संगमेश्वरचा टायमिंग 11च आहे, पण आज थोडी लेट आहे, अर्धा तास लेट आहे. बघूया आता किती वाजता येते ती. त्यांनी प्रवास करूया. एक एक डबा आहे, पुढे एक आणि मागे एक डबा जनरल आहे या गाडीला. चला, मी फर्स्ट टाईम ह्या गाडीने प्रवास करणार आहे. चला, नेत्रावती गेली पण नशीब ही गाडी आहे, नाहीतर मग आपल्याला जी सिंधुदुर्ग आहे दिवा गाडी ती तिने प्रवास करावा लागला असता. चला बघूया किती वाजता येते ती गाडी. चला, गाडीला अजून 5-10 मिनटं टायमिंग आहे. आणि इकडे काका मिळाले आहेत, आपले सबस्क्रायबर आहेत आणि त्यांनी आवाज दिला मला.
काय ते?
कुठे राहता कुठे तुम्ही?
मी याला जुनी डोंबिवली.
जुनी डोंबिवली. अच्छा, गाव कुठे?
तेरे.
तेरे, ओके, देवरुख साईड.
हां, डोंबिवरून वरती.
ओके, ही एक्स्ट्रा गाडी आहे, त्यांची तिकीट आहे. चला, बरं वाटलं भेटून तुम्हाला. आपले व्हिडिओ वगैरे बघत असतात, कसं वाटलं व्हिडिओ?
मस्त, छान असतं.
<laughs> चला, आता अनाऊन्समेंट झाले, 1 तास गाडी लेट आहे. आणि या गाडीला मागे आणि पुढे एक एक डब्बा, जनरल डब्बा. गर्दी तर नाही आहे, बघूया आता बसायला भेटलं पाहिजे. संध्याकाळी बरेच लेट होईल गाडी. हे बघा, बरोबर 12:10ला गाडी आलेली आहे प्लॅटफॉर्मला. 1 नंबर प्लॅटफॉर्मला आली आहे गाडी. पुढचा एक डब्बा आहे जनरल, गर्दी नसावी. तो जनरल डब्बा खाली आहे, खाली आहे, खाली आहे गाडी. चला, आम्ही इकडे चढणारे आज दोघंच आहेत. फर्स्ट टाईम असं काहीतरी झालं असेल, आम्ही फक्त दोघंच चढणार आहे जनरलमध्ये संगमेश्वरला. त्या साईडला आपला बोर्ड आहे संगमेश्वर. आणि बरोबर पाऊस पण येतो ह्याच टायमिंगला. आम्हाला एकदा आतमध्ये सोडू दे डब्यामध्ये, नंतर मग ये किती पडायचं तेवढा पड. ते आहे जनरल डब्बा, खाली आहे. चला, गाडी सुटली संगमेश्वरवरून, संगमेश्वर रोड. बरोबर बघा 12:15ला. आणि गाडी खाली आहे, मस्त वरती झोपून जातो आता संध्याकाळपर्यंत. आपलं संगमेश्वर.
पूर्ण गाडी खाली आहे. वरतीवर मस्त आहे झोपायला, पण काहीतरी रॉड आहेत, रॉड टाईप, सो याच्यावरती जास्त टाईम बसून नाही राहू शकत. अशी गाडी खाली आहे. बघा, ह्या गाडीला आहे ना सावर्डे पण हॉल्ट आहे, सावर्ड्याला पण थांबलं आहे गाडी. आमचा मागचा डब्बा आहे, जनरल डब्बा. 1 वाजत आलाय.
20 रुपयाला वेल आंबा.
मँगलोर गाडी बरोबर 5:30ला पनवेलला आली. आता आपण जाऊया लोकलने ठाण्याला. आज संध्याकाळची जाम गर्दी भेटणार आहे. चला जाऊया. चला ठाणा गाडी पकडूया. सगळेजण पळत आहेत, काय माहिती गाडी ते लागले काय. ओ शिट यार, गाडी गेली निघून. तर इथे 5:57ची लागलेली आहे ठाणा. आणि इथून कसं आपल्याला बसून जायला भेटेल आणि शेवटच्या स्टेशनला उतरायचं आहे, ठाण्याला उतरायचं आहे. हे बघा, घरी आलो आहे आणि ह्या डब्यातून आहे ना मी खेकडे आणले होते. ते जिवंत जे जिवंत राहिले सगळे, फक्त एकच हा छोटा मेला, बाकी सगळे जिवंत आहेत. हे बघा, सगळे सोडले जातात त्यांना खालती, डब्यातून ओतले खालती, जिवंतच राहिले सगळे.
बो हे बाकीचे इथं आहे.
हा, चुकून पहिले खोलून बघितला डब्बा.
या खेकडा का नाही?
तर मंडळी गावावरून आलो आहे आणि डायरेक्ट किचनमध्ये पिऊ आज काहीतरी बनवते रेसिपी, आज तुमच्यापर्यंत काहीतरी दाखवते. काय बनवते रे?
कोळंबी राईस.
कोळंबी राईस. ओके, कोळंबी राईससाठी आपण इकडे घेतलेलं आहे कोळंबी आहे इकडे, थोडी मस्त मीडियम साईजची आहे.
लिंबू टाकलाय त्याच्यामध्ये.
ओके.
आता थोडीशी हळद घालते.
ओके ओके, हा लाल मसाला,
गरम मसाला.
ओके, हा गेलेला आहे त्या गरम मसाला. एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आणि लिंबू पिळलेस ना अगोदर?
हो.
ओके.
जरासं मीठ घालायचं, जास्त नाही घालायचं कारण आपण नंतरला घालणार आहे ना.
ओके. ओके.
थोडंसं घालायचं. हा कांदा फ्राय केलेला तो ठेवला होता जरासा, तो टाकूया आपण याच्यात.
ओके.
बाकीचे मसाले आहेत ना ते नंतरला आपण फोडणी देताना घालायचे.
ओके. ओके.
हे तांदूळ धुवून ठेवलेले ते नंतरला घालायचे.
ओके. आणि फोडणीसाठी आपण इथे घेतलेला आहे तो कांदा, मोठ्या साईजमध्ये एक कांदा घेतलेला आहे आणि इथे टोमॅटो आहे. आणि आजची रेसिपी कशामध्ये बनवणार आहेस?
कुकरमध्ये.
कुकरमध्ये. ओके, तर इकडे कांदा बारीक कटिंग करून घेऊया. आपल्याला कांदा आहे ना एकदम बारीक कटिंग करून घ्यायचा आहे. हे बघा, तर फोडणीला इकडे आपण घेतलेला आहे ओके.
तेजपत्ता आहे, कांदा, टॅमॅटो, मिरची, कोथिंबीर.
ओके. आणि कोथिंबीर. ओके, इकडे कोळंबीला पण सगळं मसाले लावून घेतलेले आहेत. चला, इकडे कुकरमध्ये आजची रेसिपी बनणार आहे. तर कुकर ठेवलेला आहे आणि आपल्याला त्यामध्ये ॲड करायची आहे ती अद्रक लसूणची पेस्ट.
त्याच्यामध्ये फक्त मी तेजपत्ता घालणार आहे, कारण ह्याच्यामध्ये काळी मिरी वगैरे मसाले आहेत ना, म्हणून मी नाही घालणार आहे ह्याच्यात.
ओके, ओके, ह्या मसाल्यामध्ये सगळं आहे. तर आम्ही हा मसाला यूज करतो आहे त्यासाठी. कोणता आहे बघा, शाही बिर्याणी मसाला.
कांदा टाकलाय.
ओके, कांदा चांगला असा परतून घ्यायचा आहे त्यामध्ये. तर इकडे चिकू आला आहे. चिकू, खेकडे बघितलेस ना, काळेवाळे खेकडे बघून खुश झाला एकदम.
चांगले.
आणि सगळे जिवंत होते खेकडे आणलेले ते.
बघा जरा इथं बघायला या.
ना आल्याची पेस्ट घालणार.
ओके, अद्रक लसूणची पेस्ट.
थोडंसं दही टाकूया, पातळ झालं तर.
ओके, तर कोळंबीला थोडं दही लावून घेऊया.
लिंबू पण टाकलाय मी,
ओके
दही पण टाकते, टोमॅटो घालूया.
ओके, तर आता हा टोमॅटो बारीक कटिंग करून घेतलेला आहे टोमॅटो.
आता आपण हे जे मिक्स केलंय ना कोळंबी मसाला, तो टाकूया.
ओके ओके, कोळंबी टाकून घेऊया. मस्तपैकी मसाले पण फ्राय झालेले आहेत.
गरम मसाला टाकते.
ओके, गरम मसाला ॲड झालेला आहे त्यामध्ये. बघा, शाही बिर्याणी मसाला ॲड होत आहे आता. ओके, सगळे मसाले टाकून घेतलेले आहेत. हे बघा, आता मिक्स करूया मस्तपैकी. वाफेवरती थोडे ठेवणार, नंतर मग तांदूळ वगैरे टाकून घेऊया.
मीठ
ओके
नंतर थोडं टाकूया,
ओके, त्यामध्ये तांदूळ ॲड करून घेऊया.
भरपूर घेतलं. या रेसिपीसाठी गरम पाणी केलंय, ते आपण ओतूया त्याच्यामध्ये.
ओके ओके, गरम पाण्याने कशी माहिती आहे का चव चांगली लागते, म्हणजे चव जात नाही ना रेसिपी, कोणत्याही रेसिपीची.
नाही,
चिकनमध्ये पण तुम्ही गरम पाणी टाकलं ना, असं थंड पाणी नाही टाकायचं, गरम पाणी टाकलं ना चव खूप छान लागते.
जशी खिचडी हवी असेल ना तर तुम्ही पाणी जास्त टाकू शकता,
ओके, आणि राईस आहे ना आपल्याला जसं पाहिजे, कसा ओलसर पाहिजे, जास्त ओलसर पाहिजे तर जास्त थोडं पाणी ठेवू शकतो, नाही तर मग सुका पण करू शकतो आपण.
जास्त किंवा सुका.
खूप छान याची चव लागते. हे बघा, आता ह्याला मस्तपैकी झाकण मारून घेऊ. आणि किती शिट्या काढणार याच्या आपण झाकण मारून घेणार आहोत त्याच्यानंतर. आणि एक मीठ टाकायचं थोडं आणि 2 ते 3 शिट्ट्या काढून घेऊ.
मीठ टाकायचं आहे थोडं.
नंतर मग आपला कोळंबी राईस रेडी आहे खायला.
थोडंसं मीठ घालं, कारण आधी मीठ टाकलं होतं ना कोळंबीमध्ये, तर आता थोडंसंच घालते.
ओके ओके, तर चला इकडे किती शिट्ट्या झाल्या?
2
2 शिट्ट्या. ओके, 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. आणि आता आपण कुकर खोलतोय, थोडं थंड केलेलं आहे, त्यानंतर खोलतोय मी. ओ मस्तपैकी राईस रेडी आहे, कोळंबी राईस फडफडीत झाला एकदम मस्त.
फडफडीत होतो.
मेन कोळंबी शिजले का बघ?
कोळंबी शिजते.
शिजते ना?
मग
ओके, चला मस्तपैकी राईस झालेला आहे.
या बनवलं आम्ही छास.
छासमध्ये काय काय टाकलं?
ओके, जलजिरा वगैरे टाकलं आहे आम्ही त्यामध्ये आणि सेंधा नमक टाकलेलं आहे आतमध्ये आणि मस्तपैकी छास बनवलेला आहे, काय मस्त दिसतोय.
हां.
टेस्ट पण खूप छान आहे. तर आपला राईस तर रेडी झालेला आहे. आणि तरी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गावचा प्रवास दाखवला आणि इकडे आल्यानंतर पिऊने एक रेसिपी दाखवली कोळंबी राईसची. एकंदरीत व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? हा मी व्हिडिओ इथेच थांबवतो आहे. सो भेटू नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ आणि त्याच्या आधीचे गावचे सगळे व्हिडिओ कसे वाटले तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. असेच आम्ही तुमच्यापर्यंत नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहू.
हो.
चला, bye bye, tata.
Bye bye.